विधानसभा निवडणुकीच्या अगोदर खबरदारी घेत निवडणूक याद्या अद्ययावत करा. काँग्रेसचे महानगर नेते कपिल रावदेव यांनी आपल्या प्रतिक्रियेद्वारे केली मागणी. मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजवावा असे शासन स्तरावर आवाहन केले जाते. मात्र मतदान केंद्रावर मतदान करण्यासाठी गेलेल्या मतदारांचे नाव यादीत नसल्याची ओरड प्रत्येक निवडणुकीत दरवेळेसची झाली आहे. 26 एप्रिल रोजी अशीच ओरड पाहावयास मिळाली आहे. मतदान केंद्रांवर यादीत नाव नसल्यामुळे मतदारांना मतदानापासून वंचित राहावे लागले आहे. या प्रकरणी काही मतदारांनी न्यायालयात धाव घेतली आहे. किमान विधानसभा निवडणुकीच्या अगोदर तरी संबंधित विभागाने खबरदारी घेत निवडणूक याद्या अद्ययावत कराव्या आणि मतदार मतदानापासून वंचित राहणार नाही अशी उपाययोजना करावी, अशी मागणी 28 एप्रिल रोजी सायंकाळी 9 वाजता काँग्रेसचे महानगर नेते कपिल रावदेव यांनी आपल्या प्रतिक्रियाद्वारे केली आहे.
नमस्कार, मी कपिल रावदेव, उपाध्यक्ष आहे अकोला शहर जिल्हा काँग्रेस कमिटी. आपल्या सर्वांना माहिती आहे की नुकताच अकोला लोकसभेची निवडणूक पार पडली आणि यावेळेस देखील आपण पाहिलं तर फक्त 60%च्या आसपासच मतदान झालेलं आहे. आणि मी दरवेळेस आमचा बूथ पक्षाचा टाकत असतो पोलिंग सेंटरच्या बाजूला, तर यावेळेस मला तसाच अनुभव आला की कितने म्हणजे बहुतांशी मतदार आले आणि त्यांच्या जो मतदान कार्ड असतानाही त्यांचं नाव यादीत नसल्यामुळे ते मतदान करू नाही शकले. म्हणजे आपण जर पाहिलं तर 60% मतदान होते आणि त्यापैकी समजा जास्तीत जास्त म्हणजे सरकार कोणतीही हो, पण 50% मतदान हे निवडणूक जिंकणाऱ्या पक्षाला मिळते. म्हणजे 60%मधले 50% म्हणजे 30% मतदार जर या देशाचं भवितव्य ठरवत असतील तर ते कितपत योग्य आहे हा एक प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की आज इतकी मोठी टेक्नॉलॉजी ॲडव्हान्स झाली असल्यानंतरही आपण पाहतो आज बँकेमध्ये आपण ATM कार्डमुळे आपण कुठूनही आपल्या बँकेतले पैसे काढू शकतो. अशी सगळी टेक्नॉलॉजी ॲडव्हान्स असतानाही मतदार यादीमधला जो घोळ आहे, जो कित्येक वर्षापासून तसाच आहे, हा याला कुठेतरी एक म्हणजे उपाययोजना शासन स्तरावर व्हायला पाहिजे की तुम्ही बाहेर असले किंवा कुठे दुसरीकडे जरी असले तर तरी तुम्ही मतदान करू शकले पाहिजे. आणि एकाच फॅमिलीतलं एकाचं मतदान या सेंटरवर आणि बाकीचं मतदान दुसऱ्या सेंटरवर, त्यामुळे ते जातील कसे, येतील कसे? एक तर आपल्या इथे फार ऊन असते, त्यामुळे मतदानाचा जो म्हणजे जो कल आहे लोकांचा, जी टक्केवारी आहे ती फार कमी झालेली आहे. याच्यावर जास्तीत जास्त हा प्रश्न गंभीर्याने घेऊन शासनाने याच्यावर उपाययोजना करायला पाहिजे. अनेक मतदार असे आहे की त्यांनी मागील वेळेस मतदान केलेलं आहे, पण यावेळेस त्यांचं मतदार यादीमध्ये नाव नाही आहे. आता 3-4 महिन्यांनीच पुढे विधानसभेच्या निवडणुका आहे, तर माझी इलेक्शन कमिशनला विनंती राहील की निदान त्यांनी यावेळेस तरी विधानसभेच्या वेळेस मतदान करणारे जे लोक आहेत, त्या ज्या मतदार याद्या आहेत त्या अद्ययावत करायला पाहिजे, जेणेकरून जास्तीत जास्त मतदानाची टक्केवारी वाढेल.